नमस्कार माता माऊल्यांनो, आता आपण का नाही आज तुमच्यासाठी एक जुगाड व्हिडिओ घेऊन येणार आहे, आलेलो आहे. तरी आता सुरुवातीला आपण काय करणार आहे माहिती का? आता ह्या आपण जुन्या साड्या आहेत त्या सारख्या आपल्याला इकडं तिकडं ठेवावं लागतात, त्याच्यामुळं कपाटामध्ये ह्याच्यात ठेवतो आपण जुन्या साड्या. तर आपण आज ह्या साड्यांपासून जुगाड व्हिडिओ बनवणार आहे. तरी ह्या आपल्याला साड्या हो का, हे जुन्या साड्या असतात आपल्या, मग ही टाकावपासून टिकाव म्हणजे ह्या आपल्या साड्या किती हो का बघा, किती साड्या हो का, अख्खेल्या साड्या असतात. मग आपल्याला आज ह्या साड्यांचाच व्हिडिओ बनवायचा आहे. तरी माऊल्यांनो, आत्ता आपल्याला काही साड्या आहेत, ह्या साड्यांपासून आपण काय बनवतोय आणि काही तुम्ही फक्त हे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, साडीपासून कसं काय काय बनवतोय ती. हो का, आता आपण सुरुवात व्हिडिओला करायची आहे. हो का, आता ही सुरुवातीला तुम्ही म्हणता दादा दादा साडी घेतली काय, साडी नेसून धावता काय आम्हाला, पण ती साडी नेसत नाही काय नाही, आपण फक्त तुम्हाला ह्याचा आपण व्हिडिओ बनवून धावणार आहे. आपल्याला फगा ही आपली कढई, कढई आपल्याला एक घ्यायची, ही कढई आपल्याला लागते. आपल्याला ह्या कढईच्या साह्यानेच आपल्याला व्हिडिओ ही बनवायचा आहे बघा. मग आता बघा ही कढई एक आपल्याला घेतलेली. मग बघा आपण आता बघा ही कढई आपली किती काळी कुट्ट कशी असू द्या, ही मस्त कढई आपल्याला, हे आपल्याला माणूस नसल्या जोडीदार म्हणून आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. चला आता बघा आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करायची, टाइम न घालवता. बघा आता आपण ह्या साडीच्या महिला कशा निर्या घालतात अशा पद्धतीने सुरुवातीला निर्या घालतोय. हो का, निर्या घालतोय आपण. ही पहा हो का ताईंनो, अशा निर्या सुरुवातीला आपण घालून घ्यायच्यात. हो का, या अशा निर्या पद्धतशीर घालून घ्यायच्यात बघा. हो का, तर काय आपल्याला साडी अशी मागे ठेवून द्यायची. आता हो का आपल्याला सुरुवातीला हो का आपल्याला कढईच्या कानामध्ये हे आपल्याला असं गुंतवून घ्यायचंय बघा. हे बघा असं ह्या पद्धतीने आपल्याला गुंतवून घ्यायचंय कान. तर आपण एकटंच आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला पकडायला कोण नाही, त्याच्यामुळे बघा असलेलं आपल्याला हे गुंतवून घ्यायचंय. हे बघा आता आपल्याला गुंतवून घेतलं का नाही, हे बघा आपल्याला सुरुवात आता अशी करायची बघा. हे बघा, हे बघा आपण आता सुरुवात करतोय बघा. बघा ह्या पद्धतीने आपल्याला अशी सुरुवात करायची. बघा आपण आता काय करतोय ही तुम्हाला शेवटच सांगणार आहे आणि तुम्हीच बघणार आहे आता.
बघा, या पद्धतीने आपल्याला अशा इन्कम करत चालायचं आहे बघा. ह्याच पद्धतीने आपल्याला इन्कम करत करत चालायचं आहे. बघा, आता आपण इन्कम करतोय. बघा, आपल्याला जास्त काय मेहनत लागत नाही, काय नाही, किंवा आपल्याला कुठं साडी कापायची नाही किंवा कुठं टेल मिशनवर शिवायची नाही. फक्त काय आपल्याला ही साडीचा वापर बघा आपल्याला ह्या पद्धतीने करायचा आहे. पहा बघा, आपल्याला दुसरं काहीच करायचं नाही बघा. ह्या पद्धतीने आपल्याला ह्या साडीचा वापर करायचा आहे. बघा बघा ताईंनो, कसे इन्कम होते बघा तुम्ही नुसतं. बघा, हे का बघा, आता आपल्याला आता सुरुवातीला थोडं पुढं सरून घेऊया. आपल्याला पाय देऊन घेऊ. याला काय लय मेहनत लागत नाही, काय पण नाही. आता हे आपले इन्कम झाल्याच्या नंतर तुम्हाला आपला हे आपण काय बनवले हे तुम्हाला दाखवणारच आहे. अशी का नाही ऍक्टिव्ह वस्तू ह्याच्यापासून होती की बघायसारखीच होती बघा. बघा, आपल्याला आता ही एक साडी आपली झालेली, एवढ्यामध्येच एक साडी झालेली आहे बघा. बघा, या साडीपासनं बघा, ही पहा कसे कसे झालेले आहे बघा. हे का एकदम असं चोपून घेतल्यासारखं मस्तपैकी बनवलेलं आहे आपण. बघा, आता दुसरी साडी घेतोय. बघा ताईंनो, आपण हे आता दुसरी साडी घेतोय. आता ती पहिल्यांदा जशी घेतली आपण ना त्याच पद्धतीने बघा ह्याचं पण आपल्याला अशा निर्या घालून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला कसं आहे गुंतवडा होत नाही आणि आपल्याला असं मागं पुढं साडी होत नाही. ह्याच्यामुळं आपल्याला ह्याच्या पण अशा निर्या घालून घ्यायच्यात बघा. ह्या पद्धतीने आपल्याला निर्या घालून घ्यायच्यात.
दोन्ही साड्यांच्या आपल्याला अशा निर्या घालून घ्यायच्या. हे बघा, आता हे निर्या घालू नका, आपण आता असं ठेवू शकतो. हे बघा, आता हे आपल्याला का नाही ही साडी कुठं शिलाई करायची नाही, कुठं काहीच करायचं नाही बघा आपल्याला. बघा ही साडी ना बघा ह्या ह्या भागामध्ये हिला आपल्याला अशी गुंतवून घ्यायची बघा. ह्या बघा, ही पहा, काय काढलेली आपण ही बाजू पण आपल्याला अशीच राहून द्यायची. ह्या बघा, हो का ताईंना इतकं भारी जुगाड आहे ना आपल्या हे घरगुती, तुम्ही बघतच बस राहता नुसतं. आणि परत आपल्याला पहिल्यासारखं बघा, हे बघा, परत आपल्याला ह्याच पद्धतीने हे बघा, ही पहा, बघा आपली झाली बघा आणि सुरुवात पहिल्यावानी. इतकी भारी वस्तू होती ताई नाही की आपण का नाही बोलायचंच काम नाही, अशी वस्तू होती बघा. तुम्ही परत म्हणता दादा इतकी छान वस्तू बनवली ना, खरंच ही इतकी आता थंडीचा दिवस आहेत, ह्या थंडीच्या दिवसात आपल्याला ह्या वस्तूची इतकी गरज आहे की तुम्ही म्हणता की खरंच आपल्याला इतकी गरज आहे या वस्तूची, थंडीसाठीच आपण ही वस्तू बनवत आहे. तरी आपण बघा आता हे राहिलेले आपण तयार केल्याच्या नंतर तुम्हाला आपण काय वस्तू बनवली हे आपण सांगणार आहे. आपल्याला अशी पुढं सारून घ्यायची परत. आता पुढं सारून घेतलेली आपण परत आणि आता आणि परत हे चालू करायला लावले आपण. इतके का नाही असल्या साड्या किती बी आपण भंगारवाल्याला, कपड्यावाल्यांना असल्यांना देतो, त्याच्यावरती आपण काय बी वस्तू घेतो, भांडी कुंडी काय पण साड्या देऊन. मग त्याच्यामुळं आपण काय करायचं, ह्या साड्या न देता आपल्या टाकावापासून टिकाव म्हणतात ना, त्या पद्धतीने आपल्याच घरी टिकाऊ वस्तू करायची ना ह्याची.
देण्यापेक्षा की काय येतं तेव्हा भांड्यावाल्यापाशी ह्याच्यापाशी देऊन घेतात साड्या, देतात एखादं आपल्याला भांडं, टप, कुठं बाथरूमसाठी आपल्याला बकेट, कुठं काय, एवढंच आपण घेतो त्यांच्याकडनं. मग त्याऐवजी आपण ह्या पद्धतीने घरची घरी आपल्याला टाईम गावला की असं ह्या पद्धतीने इन्कम करायचं. मग त्याच्यापासनं आपण काय तयार करतोय हे तुम्हाला मी शेवटी दाखवणार आहे. आपल्याला काय कढईचा एक कढई, आपली कढईची एक आपल्याला आधार घ्यायचा आहे. कढई ती बी आपल्याला कढईचा एक आणि दोन असो तीन असो अशा साड्या एक आपल्याला लागत आहेत. दोन तीन असल्या तरी चालतं. आपल्याला जेवढी वस्तू ती मोठी करायची ना तेवढी आपल्याला साड्या पाहिजेत बघा. तर आपण आत्ता सध्याला दोनच साड्या पुरतं करणार आहे बघा. बघा आपली आता ही साडी पूर्ण झालेली आहे बघा. बघा अशा पद्धतीने घुसून घ्यायची आपल्याला सुरुवातीला. हे बघा आता बघा हे आपण इन्कम केलेलं तुम्ही बघा नुसतं हे कसं वाटतंय तुम्हाला ते मला कमेंट करून मात्र सांगितलं पाहिजे. कमेंट करून सांगायचं दादा छान झालं किंवा दादा वाईट झालं, दादा असं काय आपल्याला काय एवढं भारी. आता ह्याच्या आपल्याला कढायची ही केलं तरी चालतंय बघा. आता आपल्याला त्याचा आधार संपलेला आहे. ही पहा, हो का, आहे का, कसं वाटलं तुम्हाला हे मस्तपैकी ती इन्कम ही कसं वाटलं? मग आपण आता ह्याच्यापासनं काय वस्तू बनवणार आहे ही तुम्ही ओळखा. मग आपण मी तर शेवट तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्ही बी ओळखा आणि आपल्याला आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, आपल्याला सपोर्ट करा. आपल्याला किती आपण व्हिडिओ बनवतोय, पहिले बी एक दोन किती व्हिडिओ बनवले जवळजवळ किती दिवसापासून आपल्याला लाईक होत नाही, कमेंट होत नाही, शेअर होत नाहीत. मग आपल्याला ह्या आता हे जुगाड व्हिडिओ बनवणारे आपण, आपल्याला लाईक झाली पाहिजेत. हो हे पहा, आता सुरुवात करूया आपण. हो आता सुरुवात करतोय आपण. हे पहा बघा आता ही सुरुवातीला ही बाजू आहे ना, ही बाजू आपल्याला अशी मधोमध घ्यायची बघा. हे बघा, अशी ही बाजू मधोमध घ्यायची. ही पहा. मग आता बघा आपल्याला आपण हेच तुकडं केलेले आहेत साड्यांचं, थोडं थोडं तुकडं केलेलं आहे. तर आपल्याला बघा आता सुरुवातीला बघा यातनं अशी बघा, हे असं वळून घेऊन बघा, इथनं एक वळून घ्यायचं असं. हे पहा, बघा आता तिथे एक ओवलं आपण आणि इथं एक ओवलं. हे पहा, बघा आपण आता दोन्ही ठिकाणी ही वळून घेतलेले. बघा, हे आपल्याला इथं कोसून घ्यायचं आहे बघा परत. बघा, हे असं कोसून घ्यायचं आहे. बघा, बघा परत आपल्याला ह्याच पद्धतीने बघा बघा आपल्याला इथं एकदा आपल्याला अशा पद्धतीने पहिले जे आपण बांधून घेतलं ना ह्याच पद्धतीने आपल्याला इथं एक बांधायचे. हे आपल्याला का बांधायचं आहे, हे निष्ठू नाही म्हणून. हे निष्ठत तर नाहीच, पण हे आपल्याला सपोर्ट द्यावा लागतात ना इथं. या पद्धतीने आपल्याला दोन जागेवर सपोर्ट द्यायचे. बघा बघा ताईंना पहा, बघा इथं पण हे पहिले जसं केलं ना त्याच पद्धतीने बघा इथं एक सपोर्ट देऊन घेतलेला आहे. बघा परत आपल्याला आणखी एक सपोर्ट घ्यायचा आहे. बघा, या इथं एक सपोर्ट घेऊया. बघा असं खालनं एक वळून घ्यायचं, म्हणून ह्या एक बाजूने असं वळून घ्यायचं. दोन्ही बाजू आपण वळून झाल्या किंवा काय आपले असं जुळवून घ्यायचं. बघा इथं असं खाऊन घ्यायचं परत. बघा आता ताई, बघा इथं एक आपल्याला त्याच पद्धतीने इथं एक आपल्याला जोडून घ्यायचं बघा. बघा इथं एक आपल्याला सपोर्ट घ्यायचा आहे याचा.
बघा, इथं एक आपल्याला अशा पद्धतीने इथं एक जॉईंट करून घ्यायचं आहे. हो का, इथं एक जॉईंट करून घेतलेला आहे. हो का, आता ताईंनो, हे आपल्याला ही तुम्ही आता कशी वाटतंय हे मला तुम्ही सांगा. हो बघा आता, हो, ही बघा कसं वाटतंय तुम्हाला हे बघा तुम्ही कसे वाटतंय, एकदम ऍक्टिव्ह दिसतंय का नाही? इथं आपल्याला थोडंही खाऊन घ्यायचं होतं. हा भाई, आता किती ऍक्टिव्ह दिसतंय बघा. ही आपण आता ही कशासाठी बनवलं असेल काहीही हो का, आपल्याला जर आता ही थंडीचा दिवस आहे, तर थंडी भरपूर पडलेली, मग या थंडीच्या दिवसाचं आता हे फरच्या हे घरातल्या आता आपले चांगले आपली गरीब परिस्थिती, जरा आपण साधारण आहे माणूस, त्याच्यामुळं हे आपली अनेक बी शहाबादी फरशी असलीच आहे घरची आपल्या. मग तर तुम्हाला सांगतो, आता कितीतरी स्टाईलमध्ये फरच्या निघाल्यात, कितीतरी भारी, नुसतं पाय टिकविला तरी अख्खा माणूस त्यात दिसतो, इतके स्टाईलबाज फरच्या येतं. मग त्याच्यामुळं माणूस आपण काय करतो, देवपूजाला ह्याला बसलो तरी मरणाचं गार लागतं. आता वयस्कर माणसं आहे, देवपूजा आपली घरच्यात करतात, मग आपल्या काय ह्याच्यावरती बसत्यान मस्तपैकी पूजा करत्यान, गार लागणार नाही आपल्याला, काय नाही. शेवट तुम्हाला सांगतो, आपल्याला पण बसायला. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आपल्याला ह्याची पायपुसणी पण तयार होती या. हे आपण दरवाजाच्या पुढे अशी मस्तपैकी मांडली, बाहेरनं हे आलो आपण, बाहेरनं आलो ही मस्तपैकी त्याच्यावर पायी ही पुसले ही केलं तरी जमतंय. किंवा शेवट बघा तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे बघा आता बाया माणसं स्वयंपाक ही बनवतात तरी आपल्याला बघा हे आता भरपूर गारट आहे, त्याच्यामुळं आपल्याला गार लागतं. मग उभा राहून किचन वाट्यापाशी स्वयंपाक हे करतात तरी बघा अशा पद्धतीने आपण पाय देऊन मस्तपैकी थांबलो, स्वयंपाक हे बनवला तरी काही टेन्शन नाही. हो का, कितीतरी ओके मध्ये होते. मग तुम्हाला बघा बघा या किती मस्तपैकी झालेलं आहे बघा तुम्ही. मग तुम्हाला आता हे असं असं जर तुम्हाला हे बनवायच्या साड्या असेल तर 2 घ्या, 3 घ्या, मस्तपैकी मोठं दरवाजाच्या पुढं टाकायचं असेल तर अनेक मोठं होतंय मस्त. आणि शिवाय हे आपण केलेलं आहे ना, ह्याला तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे ही जर आपण आता खराब झालं तरी आपण किती गळ्यातला आपण गोप कसा इनतो, त्या पद्धतीने ते इन्कम केलेलं आहे याचं. मग आपण ही इन्कम ही सोडू बी शकतो परत. सोडून ह्या साड्या मस्त सुट्ट्या सुट्ट्या करून, धुवून हे करून आणि परत इन्कम करून अशा ठेवू शकतो आपण. त्याच्यामुळं आपल्याला ह्याच्यापासून काही खराब झाली आणि फेकून द्यायचं असं नाही. ही साड्या ह्या अशा राहत्यात मस्तपैकी, त्याला धुवायच्या, धुवून हे करून मस्त परत आणि ह्याच पद्धतीने येणायचं. हे आपल्याला कितीतरी फायद्याचं आहे बघा. तर मग ताईंनो, हे आपण व्हिडिओ बनवला होता, कारण म्हणलो आपण आज व्हिडिओच बनवा. मग ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला ती कमेंट करून सांगा आणि आपल्याला असंच सपोर्ट करत राहा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नमस्कार.